विधानसभा निवडणुकीत मुक्ताईनगर वीस विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार चंद्रकांत पाटील यांच्या विजयाचा जळगावच्या मुक्ताईनगर व अंतुर्ली येथे जल्लोष करण्यात आला. मुक्ताईनगर ट्वेंटी विधानसभा मतदारसंघात भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस गट, अजित पवार गट व रिपाई या महायुतीचे उमेदवार चंद्रकांत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व काँग्रेस या महाविकास आघाडीचे उमेदवार रोहिणी खडसे यांच्यात लढत होती. या लढतीत शिवसेना शिंदे गटाचे चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे रोहिणी खडसे यांच्या तेवीस हजार नऊशे चार मतांनी पराभव केला. चंद्रकांत पाटील यांच्या विजयाचा मुक्ताईनगर व अंतुर्ली येथे फटाके फोडून व डीजे लावून जल्लोष करण्यात आला. विधानसभा निवडणुकीत झालेल्या विजयावर चंद्रकांत पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली. पाहून याबाबत वृत्तांत.
नाही, महाराष्ट्र सरकारने जे कामं केले, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादांनी, या कामाची खऱ्या अर्थाने पावती आहे. आणि मतदारसंघामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण कामं आणले, खऱ्या अर्थाने जनतेने त्याची पावती दिलेली आहे. घराणेशाहीला पूर्ण बाद केलेलं आहे आणि जो काम करेल त्याच्या मागे जनता राहायला राहते. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय जो मुक्ताईनगर मतदारसंघात झालेला आहे हा एक दिशा दर्शवणारा आहे की जो काम करेल, जो लोकांसाठी असेल, जो लोकांसाठी झटेल, लोकांना केंद्रस्थानी ठेवेल, अशाच लोकांबरोबर जनता राहील. म्हणून खऱ्या अर्थाने आजचा विजय मी जनतेला समर्पित करतो. खऱ्या अर्थाने शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जे रात्रंदिवस मेहनत घेतली, मी मधल्या काळात सांगितलं, एखादा आमदार निवडून येत असताना हजारो कार्यकर्ते, लाखो मतदार त्याच्यामध्ये सहभागी होता. रात्रंदिवस करता, रात्री दोन दोन वाजेपर्यंत प्रचार करता, स्वतःच्या घरचं खाता आणि मेहनतीने काम करता. आज खऱ्या अर्थाने भाजपाचं मी खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये आभार मानले पाहिजे. भाजपच्या कार्यकर्त्याने स्वतः वाहून घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली. जेव्हा ज्यांचं तिकीट गेलं त्या लोकांनी एक पाऊल पुढे टाकून माझ्यापेक्षा जास्त मेहनत केली आणि खूप चांगलं काम केलं. जेवढं मी भाजपाच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे, नंदुभाऊ असतील, डॉक्टर फडके असतील, अशोक कांडेलकर असतील, श्रीकांत महाजन असतील, आमचे मधु राणे असतील, मुक्ताईनगरचे आमचे तो तालुका अध्यक्ष जावरे असतील, या सगळ्या पदाधिकारी, अनेक पदाधिकारी अजून आहे, याचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि येणाऱ्या काळातही शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादीचा अखंड जोड हा चांगल्या पद्धतीने राहील, चांगल्या पद्धतीने कामं करू आणि मतदारसंघामध्ये परत पाच वर्ष विकासाचे असतील, विकासाचा पर्व असेल, त्याच्यावर शंका नाही. तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्रातील युतीचा डंका आहे, महायुतीचा डंका आहे आणि एकतर्फा राज्य हे महायुतीचं आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्यात विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.